तर सर्वांना माझा शुभ सकाळ, नमस्कार. पुन्हा एकदा मी Tanmay Patil स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सध्या असं काही नाही आहे, पण नक्कीच होली जवळ येते आहे, तर नक्कीच विचार केला की मस्त एक शॉप लावू होलीसाठी, कलरचा, पिचकाऱ्यांचा आणि रंगांचा. तर नक्कीच तर चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, शॉपवर आलेलो आहे सध्या. आता सर्व आवरून घेतो आणि मग बाहेर टेबल लावतो. जस्ट होलीचं सामान लावायचं आहे, आता लाईट करून घेतो. <coughs> पूजा. नक्कीच प्रत्येक मराठी मुला मुलीने व्यवसाय क्षेत्रात उतरायला पाहिजे आणि नक्कीच थोडीफार मेहनत व्यवसाय क्षेत्रात ती घ्यायला पाहिजे. आता टेबल आणून ठेवला आहे. नक्कीच तुम्ही व्यवसायामध्ये किती कमवता हे जितकं महत्त्वाचं आहे ना, तितकंच तुम्ही व्यवसायाची निगा कशी राखताय हेही खूप महत्त्वाचं आहे. तर नक्कीच तुमचा व्यवसाय, तुमचा धंदा जितका नीटनेटका असेल तितके कस्टमर तुमच्याकडे चांगला येणार आणि लक्ष्मी माता तेवढी पावेल. तर चला मित्रांनो, टेबल आणलेला आहे. आता टेबल धुवून घेतो. बघू शकता, दोन टेबल आहेत, धुवून घेतो, चांगला पुसून घेतो आणि इथेच लावतो. हा दो तुटा आहे. बघू शकता कसं सामान लावत घेतलंय.
फोड़ा गया है.
कलर, बलून, पिशवी. ही माझी पंटर लोका पाला बघा.
हम इसके पलटन है.
आता काम चालू आहे, सगळी कामाला लावली म्हणजे. यो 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 आमचा भोल्या नाश्ता नाश्ता काही बी करताय का यो?
अरे
ड्राय कलर अरे
आठ आठ. कोई नहीं, ऐसे तर रहे. सागर हट. कौन है वहां से हटा उसको.
छोटका हट ना. अरे फोटो आ रहा ना रे. तेरा टकला तो आ रहा ना.
सागर साइड.
गणपती बाप्पा
मोरया. वाट पटल्या.
तर मित्रांनो, लई घाम फुटले. माल भरायला तर उल्हासनगरला बघू शकता तुम्ही. नुसती दुकानं, नुसती दुकानं. आता माल भरून आलेलो. जाम जाम काही भेटतोय. डिक्कीन डिक्कीन पण लई सामान आहे. आता चाललो घरा. घरा येताना मग सगळा माल परत भरायला. आमचं सामान घेऊन आलेलो आहे. आता चाललोय, जेवण झालेलं आहे, दुकानात चाललोय परत. सामान तिथं स्टॉलवर लावतो, कलर वगैरे भरून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो कशी मस्ती करतो लहानपणामध्ये. तर चला, बघू शकता काय आणलं कलर.
यो आमचा मॅनेजर, यो आमचा हाट्या.
तर गाईज, आम्ही नवीन हा ग्लास आणलाय गाईस. हा मॅजिकल ग्लास आहे. याच्यात जर का पाणी टाकलं आणि तो पाणी आखा नॉर्मल पाणी टाकल्यावरती आखा पाणी कलर होतो.
आहे ना. हे काय आणलंय?
आणि हे बुलेट पिशवी आहेत गाईस. जर का याच्यात पाणी भरून कोणाला मारला तर त्याला असं वाटतं दगड मारलाय.
असं का? आणि मग अजून काय?
अजून गाईज,
अजून काय दाखव तुमच्या दुकानावर. कुठे गेला?
पिचकारी दिखाई देती.
नको आणू बाहेर, थांब. अरे ते कलर डेंजर आहेत.
गाईस, अजून आम्ही हे बुलेट हे बलून्सचे झाडं आणले.
हा हा
अजून हा एक ग्रीश आहे ना, हे मॅजिकल कॅप्सूल्स.
हा, अजून काय?
अजून हा गुलाल आहे नॉर्मल.
हा
अजून हा हर्बल गुलाल.
हा
आणि हा वाला हे पिचकाऱ्या आहेत गाईस.
120.
आणि हे आपलं हे पण त्याचे आणि हे फुगे आहेत गाईस. आणि हा पाऊच आहे.
वा,
आणि याच्यात मध्ये पिशव्या आहेत. याच्यात या नॉर्मल पिशव्या आहेत गाईस.
त्या कुठल्या पिशव्या आहेत?
हे बघा.
मग आता काय करणार? मग आता त्या पिशव्या कोण बांधेल, बुलेट पिशव्या?
आता हे गाईज, आम्ही बुलेट पिशव्या आम्ही आता बांधतोय. आता आम्ही बांधतोय तेव्हा तुम्हाला दाखवू.
चालेल चल.
याच्यात कोण करणार हे? भैया देखो ना, जल्दी बांधो, कैसे कर रहे हैं.
आप लोग बना लेंगे.
अंशु तो पहिला आलेगा ब्लॉग में. हे कलर भरते ना बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी कलरची.
अरे कौन गिरा रहा है? अरे तू ये पड
ए ऐसा नीचे मत गिरा रे. आणि यो आमचा पिशवीवाला असा रप्पा रप तोडतो बघ.
भाई मेरा भी ए ना तू ये वाला
अरे इससे तोड ना, इससे तोड ना.
अरे काय को
तोड़ो यार ये तो.
बघा कशी पोरं कामाला लावले.
हाँ तो बार दिखा अभी दिखा कितना हुआ. ए ना वो तू ये वाला भर दिखा दिखा कितना हुआ.
चम्मच से कम है ना भाई, ये तो बात है ना.
बघा कलरची क्वालिटी, एक एक दाण्या नुसतं कलर बघा. चांगलं यांचा. तुम लोग का हाथ है ना, तुम लोग का हाथ रात को खतरनाक होने वाले है अभी.
देख देख, अब देख खुद जो
मेरा नहीं होएगा.
तेरे को तो ना मुंह में खिलाए, मेरे को बोल.
साला कड़वा कड़वा लग रहा है.
क्या कड़वा कड़वा लग रहा है?
अरे रुक रुक भाई.
<laughs> क्या कड़वा कड़वा लग रहा है? आना होली खेलना है ना, आना.
हाँ
भाई के दरिया दिखा रहा है, दरिया दिरी दिखा रहा है, दरिया दिरी.
इधर रस्सी दे, इधर रस्सी दे.
क्या
अरे रसीला रे
ए, ए भोला उड़ेगा ना चूतिया.
तुम्ही बांधे अरे
देना
इधर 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 इतना का पीछे वाले. इधर इधर देखो, इधर इधर देखो, इधर देखो.
अच्छा
देख पिशवी तू दिखा रहा है ब्लॉग में, तू आएगा अब पुलिस का रेड हो तेरे पे नाम आएगा. तू ही दिख रहा है इसमें इतना धड़बड़ है.
गाईज, आम्ही नाही पिशवी बांधत, आम्हाला माहित नाही पिशवी म्हणजे काय.
गाईज, आम्ही नाही बांधत, आम्हाला पण माहित नाही.
एवढा पिशवी सुहास सेठ मी आणलाय.
यो यो अरे विशाल दादा,
आपल्या पिशवी बांधतोय.
तेरे पीछे क्या है?
अरे बांध दिया तेरे को बस.
ये किसका तेरा?
कोणता कलर?
सॉस खेल रहा है क्या?
ए 35 है की रे?
सॉस खेला कि नहीं? क्या क्रिकेट नहीं खेलेगा? खेलेगा ना. काय म्हणते ना भाई? नहीं, मैं नहीं खेलेगा आज.
सात ज्यादा इसमें क्या बोलूं बोलो.
आवडे चल. तर दुपारचे वाजले 4:30 मित्रांनो. आता सर्व पोरं गेल्यात घरी फ्रेश व्हायला. मी पण आलो फ्रेश होऊन. नक्कीच आता बाकीचं काम आहे ते आवरून घेतो. नक्कीच लावून झाले. अजून माल खूप सारा आणायचा आहे. अजून 5-6 दिवस पडले म्हणून माल थोडा कमी आणला आहे. तर नक्कीच आता जस्ट सगळी पोरं गेले आहेत आणि पोरं भले लहान पोरं आहेत पण एवढा फायदा आहे ना, प्रत्येक काम करतात. म्हणजे कलर भरणं, पिशव्या साईडला करणं, कलर फुगे आणि प्राईस टॅग मारणं, प्राईस लावणं, नीट लावणं, पाणी मारणं. नक्कीच आता जस्ट मागच्या वेळी मकर संक्रांत जेव्हा पतंगीचा स्टॉल लावला होता ना, तर ते कमसे कम आता 3-3.5 हजार पतंगी होत्या. आणि नक्कीच एक एक पतंग वेगळी काढणं, सेपरेट काढणं, चेक करणं, फाटले असेल तर नक्कीच बनवणं, प्रत्येक काम करत होते पोरं. प्रत्येक काम म्हणजे आपलं काम एकदम सोपवलं होतं, एक काम एवढं काम. तर नक्कीच पोरं आहे म्हणून होतं काम, होऊ शकता. तर मित्रांनो आपल्याकडे सर्व प्रकारचे कलर अवेलेबल होतील. नक्कीच पिचकाऱ्या पण अवेलेबल होतील, जसं तुमची ऑर्डर असेल तशी. तुम्हाला दाखवतो आता मी काय काय सध्या माझ्याकडे. बघू शकता असे पॅकेटमध्ये आपले सुके कलर आहेत, 3-4 कलरचे कलर आहेत, असे चमकी कलर येतील. मॅजिकल ग्लास अवेलेबल आहे. हा ग्लास आहे ना, यामध्ये तुम्हाला फक्त पाणी भरायचं, कलर आपोआप येईल. कमसे कम 25 रुपयाला ग्लास मिळतो, 25 ते 30 रुपयाला. त्यामध्ये तुम्ही कमसे कम 7 ते 8 वेळा पाणी भरू शकता आणि 7 ते 8 वेळा त्यात आपोआप कलर होऊ शकतो. असे गुलाल भेटेल पॅकेटमध्ये, क्वालिटी चांगली असेल याची, बघू शकता. चांगली क्वालिटीमध्ये गुलाल भेटेल, हर्बल कलर पण भेटेल. असे प्रकारचे कलर पाण्यामध्ये चांगले हेवी विरघळणारे कलर पण भेटेल. तुम्हाला दाखवतो बघा, असे किलोमध्ये भेटतील, जे पाण्याचा एकदम डार्क करतात कलर असे भेटतील. हर्बल कलर तर हर्बल कलर पण भेटतील, पण त्याची ऑर्डर तुम्हाला आधी द्यायला लागेल. पिचकाऱ्या पण भेटतील. तर जशी तुमची काही हवं असेल तुम्हाला काय, तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि मग माल घेऊन जा.
मार की.
तर मित्रांनो, वाजले आता 9:30, शॉप बंद करायचा टाईम झालेला आहे. तर आता बाहेर स्टॉल लावला होलीचा, तो आधी आवरून घेतो, मग शॉप बंद करतो आणि घरी जातो, जेवतो, फ्रेश होतो आणि झोपतो. तर चला दाखवतो तुम्हाला कसा मी हे करतो. बघू शकता हे सगळं सामान आहे. पहिले हा पिशव्यांचा बॉक्स आहे. तर मित्रांनो बघू शकता माझा भाऊ जॅकी पाटील माझी मदत करतो शॉप आवरायला. कसं काढून घेतलं आहे बघा, सगळं आवरून घेतलेलं आहे. अभ्यास तर स्वतःचा केला नाही ना, आता हे आवरायला आले बघा.
अरे मी केला अभ्यास.
कवा केला अभ्यास तुम्ही?
मग केलं नाही तो.
तर आवर फटाफट टेबल होतो. चला आता दोघं मिळून शॉप आवरतो आणि मग घरी जातो आणि जेवतो मस्त. जा थोडी, जा थोडी, जा थोडी, बस ठेव. तुझी लाईटी बंद कर, तुझी लाईटी बंद कर. तर मित्रांनो आता आवरून झालेलं आहे, शॉपच्या लाईटी बंद करतो बघा, बघा बाहेर येतो. आणि आता आम्ही चाललो घरी. आजसाठी इथेच फिनिश. तर गळ्याला गुंडून दोन साप, आम्ही दोघं भाऊ चाललो एक साथ, चाललो घरा. आता आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर इथं नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याचा पण चॅनल आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ह्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला.